नमस्कार, रात्रीचे 8 वाजलेत आणि आम्ही आता जातोय कुर्ल्या आणायला, म्हणजे खेकडे. आम्ही निघालो. खूप दिवसापासून जायचं होतं पण कोण नेत नव्हतं. आज आम्ही
थांब, त्यांना पुढे होते, नाही तर आपण हातात.
हे आमचे अध्यक्ष अनिल शिगवण.
मोठे पा तुम्ही अध्यक्ष.
आम्ही थांबतो.
चला आम्ही आपण.
काय?
पाऊस आला मग लवकर.
आण आण. पहिलीच कुर्ली भेटली अण्णांना, म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणतात. दाखव दाखव. बघा, अध्यक्षांना पहिलीच कुर्ली भेटलेली आहे. हा, एवढ्या जवळ तर यायचं होतं आणि उगाच पप्पांची कटकट आपली. बघा, पहिलीच कुर्ली अध्यक्षांच्या हाताखाली.
हा इला चवडी आहे बघा.
हलपटावा आहे, हलपटावा. तिकडे बघ, हे बघा, आहेत काय?
आता ते चली पाहिजे काय?
नाही, बॅटरी दिली.
हा, या गपीत तिकडे इकडे.
बंद कर.
इकडे, इकडे.
नाही मला नाही.
इकडे इकडे या बॅटरीच्या कॉर्नर इकडे इकडे आपण. बघ आहे का तिथं? इकडे, इकडे. यांना दिसते बघ. हो का? हा? नाही, बाहेर आली आणि बाहेर येते ती बघ. ती बघ, बाहेर आली ही, बाहेर येते.
दे सुरू. बाई, इथं बघ आहे का?
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, वरून खाली येते.
इथं बघ ना.
तिकडं तिकडं ते प्लॅस्टर केलेलं आहे ना तिकडं.
हा, तिकडे तिकडे.
ती बघ, ती बघ, ती बघ. इकडे आली बघ.
बाय, आता मी धावत नाही इथं.
ती इथून आली बघ.
बाई, इथं दाखव बघ. इथं काय आहे तिथं?
बॅटरी देवा.
कुठली पाहिजे? हे बघ, हे कुठून मोठा घ्या.
बाई, इकडे बघ.
इथून आली बघ.
दिसली?
इथं मस्त होती, मस्त होती.
हे उठली काय आहे? चली.
देवढं इकडे तिकडे दाखव.
वरून तरी गाड, वरून तरी आहे.
जायचं आपल्याला पर्यंत खाली अजून.
मोठी बॅटरी आहे तुझी.
आधी जा पुढं.
कुठली कुठे आहे का?
नाही, तू गेली. थांब, तू जाऊ नको. थांब, पडशी इथे तिकडे जाऊ नको. तयार आहे, पाऊस पडलेला आहे.
त्यांना दिसतात पण बऱ्या कुर्ल्या ना एवढ्या पाण्यात.
अजून वर ये.
पहिली मस्त भेटली नाही? पहिली मस्त भेटली आल्या आल्या.
चला चला चला.
चला चला चला.
दिसतोय काय? गावात बघ व्यवस्थित.
तिचं चामटं गेलं ना. चामटं गेलं ना?
आता वर जा.
मी तिथेच मारणार होते तिकडे ह्या दांड्यात.
मग मारलीच नाही ते. ते कोण पकडते?
मला तिकडे जाऊ दे. आता इथंच थांबवतो मी.
खाली काढा काकी कशी.
आम्ही इथे शोधू. आम्ही पकडली असती गेले.
बघू, ट्राय तरी करू.
डायरेक्ट मेले हात मार.
मी 50 ग्लोव्ह घातलेलं काय कामाचं?
अरे, एक तरी पकडण्याचं सुख भेटू दे बाबा. हा कवठीचा कडा मी पहिल्यांदाच बघितला.
पहिलीकडे कधी आलीच नाही. हा काय? काकी, फक्त तेवढा मारूच नकोस.
एवढे आमचं पब्लिक आलंय खेकडे पकडायला.
हे कुठे जाते?
आता कुठं?
घरात.
चांगलं जातलं पकडायला.
थांब थांब, त्या नको.
अरे, माझा बाबू पण आला बघायला. अरे अरे, काय मोठं पकडलं.
जबरा.
त्याची पुढं
बघ, हे मोठं ढ्यार केवढं. तर कुठे भेटला? होय, मग कुर्ल्या उतारल्या नाही? भरपूर उतारल्या.
बाहेर काय सगळे?
हा?
बाहेर काय?
होय, मग आज भरपूर भेटतील.
दोन असतील ना दोन?
रेट भेटतील खरंच.
तीन आहेत, तीन तीन. पहिले दोन पकडले माहितीये काय?
होय नाही?
चावलं ना तर खंड पाडेल.
खंड पाडील, होय खरंच बाय. मामूली साधी न गोष्ट आहे, त्याला लय ताकद आहे त्यांना.
ही मला वाटते वराटी त्यातली आहे.
मग ती घ्या इकडं.
मग ती त्याच्यात टाक.
ही वराटी त्यातली आहे.
हा.
होय.
हा.
चेव चेव करते बघा.
कशी करतात तर टोक्या टोक्या काढून बघ.
मसालो कुठं आहे? हा काय फोटो काढते नाही.
ही त्यातलीच आहे.
बाय दोन का तीन दोन असते.
अरे ती हाय घे.
आता पर्याला भरपूर भेटतील करंच्या.
हो.
दे, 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 जरा दे, जरा दे.
अशी अशी उलटी करा, उलटी करा, सरळ अशी, सरळ सरळ.
खरोखर बापी आहे.
बाय. बाबू, मी बाबू. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा, म्हातारा गेला.
बाबू.
ह्याचं काढ हा बघ.
बघ केवढा का.
ह्याने पण एक पकडला.
बाय बाबू.
हा बघ, हा बघ, काय हा बघ.
चावला ना तर मुस्काट नव्ह.
नाही, काय नाही, काय नाही.
हा.
त्यांना भिंतू नको त्यांना. भिंतू नको. ढेंग व्यवस्थित मोडा.
बाबा एक नकावडीशी देश रे आता.
बर ठीक आहे.
याला.
पिंजात कधी.
त्रिशाला आमचा पहिला वाटा हवा.
ह्या कोणी पकडला ह्या बारक्या?
माझी का नको
मी तर बारकी पकडली पण नाही.
मला म्हणजे उद्या जाईल.
डेंग म्हणजे असं पकडा.
हल्लीले खाल्लं ते उठती मांजराचं.
हे बघ.
कोण?
हे असं पकडा.
हिरवी.
असं पकडा.
ते पण पकडली नाही तर पकडलीच नाही.
आणि मोडते वेळी ना, हे बघ, हे असं करायचं, हे बघ.
मला माहिती आहे.
हे बघ, मग पिंजकत नाही तेवढे.
ए बाकी काय नाही, डेंग काढायची सलोकडे जसा मोडायला.
मी नऊ पडताय.
अरे चावल.
जाता रे ते.
त्याच्यावर.
जात तर.
ए, बाईनी बाप्या घालतो. हे बघ, हा पोटियावाला बाई बाई आणि ह्यो बाकी.
हा नेसनावाला.
हा बघ, नेसणं मार्क असतो.
बाईचं नाही, बाप्याचं नाही, हे बाईचं.
बाईच्यात पोरा असतात.
पोरा.
समजलं?
हो थ्यार. हो फॅन हो बघा.
हो बघ, बघ.
हो फॅन. हो असं उघड.
करू दे काय तर त्याची मजा.
बाई ना बाप या कसा बोलतो.
चला, उठा आता, बाजूला व्हा.
चला उठा.
बाकी पिशवी देते.
कुठली देऊ, कुठली देऊ तुला? कुठली पाहिजे?
त्यांचं वाट दे आणि त्यांचं वाट बरोबर सारखे.
तुला कुठली पाहिजे?
ते पण आणि एक.
तुला कुठली पाहिजे? ही.
तुला मी
पाय पडतोय का अशी बघतोय.
मी तुला घेऊन जाईल. आभार पुस्तक औटीवर दिला.
तुला दोन पैसा आता हवे तुला.
आता आपलीकडे दे आता, ह्यातल्या कुठल्या दोन द्यायला?
कशाला? ते हाय तर खाऊ दे अजून खातो. अजूनही खातो खातो. वाटा बरा कर. एक तरी कमी जास्त झाली ना त्यातली किती एक.
चलो लवकर, तुला दे नको मग.
सलून आपल्या मेहनतीची आणला नाही.
मी तर अस्सल भेटले आज, आम्हाला काल नाही भेटले एवढे बापी. अस्सल भेटले असं आहे ना, किरवी एकच होती ना, ती वर भेटली, डांगाच्या वर आहे.
ती आज ती भारी भेटली नाही.
मोठा बरोबर वाटत होतो.
वाटा बरोबर.
काय नाही इथे केली.
पासाची पिशवी आहे तुमची ती.
याला पिशवी पकड ना.
पास आणले तू वर.
त्याला काय पडली ना. चला, तो आंघोळ करून गेले. तीन आंघोळ होती म्हणून नाही गेल्या. माझा आंघोळ करायची.
19 भेटल्या, 19.
आपल्या दोघांना गेलो दोन आहेत त्या.
एक तिकडे ती एक 20. दोन आहेत?
नाही, या अगोदरच आहे.
20 आहेत बरोबर.
ही पकडली.
मग 20 झाल्या, मग बऱ्या भेटल्या.
आणि मी एवढ्या कुर्ल्या मला भेटलेल्या आहेत, म्हणजे मी दोनच पकडल्यात, पण हा माझा वाटा आहे. दाखवलेलं ते खाली.